सटाणा येथील श्री सोमेश्वर महाराज संचलित तन्मयी कॉलेज ऑफ फिजिओथेरपी व नर्सिंग कॉलेज सटाणा यांच्यातर्फे जागतिक एड्स दिनानिमित्त जनजागृती रॅली काढण्यात आली. तन्मयी कॉलेज ऑफ फिजिओथेरपी, पद्मानगर, भाक्षी रोड येथून रॅलीचा शुभारंभ केला. या रॅलीत विद्यार्थिनींनी जागतिक एड्स दिनाचे पोस्टर हाती घेऊन लोकांमध्ये जनजागृती निर्माण केली. ही रॅली सटाणा येथील ग्रामीण रुग्णालय येथे गेल्यानंतर तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हर्षल महाजन, शासकीय रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी doctor Shashikant Kapadnis, doctor Rajendra Sonawane, doctor Jyoti madam यांच्या प्रमुख उपस्थितीत या रॅलीचे स्वागत करण्यात आले. सटाणा शहरातील प्रमुख मार्गावरून ही रॅली काढण्यात आली व त्याची सांगता तन्मयी कॉलेज येथे करण्यात आली. या रॅलीमध्ये तन्मयी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर अजय ठाकूर, डॉक्टर यश गवळी, प्राध्यापक डॉक्टर अल्हास मंसुरी, डॉक्टर किशना वारीवाला, प्राध्यापक डॉक्टर हेमंत पवार, दिग्विजय सूर्यवंशी, प्रवीण ठाकरे, डॉक्टर विकी मारू, प्राध्यापिका उर्मिला नाणेकर, सचिव राजेंद्र गांगुडे, ललित गवळी, रुपेश वालसाडे, शांताराम पवार, शांताराम सोनवणे, सर्व कॉलेजच्या विद्यार्थिनी, विद्यार्थी आदी उपस्थित होते.